चांदवड तालुक्यातील पिंपळगाव धाबळी येथे खळबळजनक घटना घडलेली आहे. येथील 22 वर्षीय विवाहितेने घरातच गळफास घेत आत्महत्या केली आहे. सासरच्या लोकांनी गाडी, मोबाईल फोन आणि तुझ्या माहेरच्यांनी दिला नाही, लग्नात काही दिलं नाही, तुझ्या माहेरून पैसे घेऊन ये अशी वारंवार मागणी करत तिला मारहाण शिवीगाळ करत असत, असा आरोप मोहिनीच्या वडील धोंडीराम प्रभाकर गायकवाड, राहणार दहिवड, तालुका चाळीसगाव यांनी आपल्या फिर्यादीत केले आणि या जाचाला कंटाळून मोहिनी चंद्रकांत आहिरे या विवाहितेने गळफास घेत आत्महत्या केली. त्याच्या माहेरच्या लोकांना याची माहिती मिळताच मोठ्या संख्येनं माहेरचे लोक पिंपळगाव ढाबळी येथे पोहोचले आणि संतप्त नातेवाईकांनी मोहिनीच्या सासरच्या घरासमोर चिता रचत तिचा अंत्यविधी बंगल्यासमोरील अंगणात केला आणि या घटनेमुळे तणाव निर्माण झाला होता. या प्रकरणी चांदवड पोलिसात पतीसह सासरच्या 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत. सदर ठिकाणी चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, चांदवड पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी संपूर्ण परिस्थिती योग्य पद्धतीने हाताळली. अंत्यविधीच्या अगोदरच सर्व 6 जणांना ताब्यात घेतले. NCN न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.